नमस्कार मित्रांनो, जागतिक जलदिन दरवर्षी बावीस मार्च रोजी साजरा केला जातो. या दिवसाचा मुख्य उद्देश पाण्याचे महत्त्व अधोरेखित करणे आणि जलस्रोतांचे शाश्वत व्यवस्थापन करण्यासाठी जनजागृती करणे आहे. हा दिवस पाण्याशी संबंधित समस्याबद्दल अधिक जाणून घेण्याची, इतरांना त्याबद्दल प्रेरित करण्याची आणि सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी कृती करण्याची संधी प्रदान करतो. पाणी हे जीवनाचे मूलभूत घटक आहे. ते केवळ तहान भागवण्यासाठी किंवा आरोग्याचे संरक्षण करण्यासाठी आवश्यक नाही, तर रोजगार निर्मिती, आर्थिक विकास, सामाजिक सुधारणा आणि मानवी प्रगतीसाठीही अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण सर्वांनी मिळून पाण्याचे जतन करण्यासाठी आणि त्याचा योग्य वापर करण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा. चला, या जागतिक जलदिनी पाण्याचे महत्त्व समजून घेऊया आणि जबाबदारीने वापर करण्याचा संकल्प करूया. पाण्याबद्दलचे पंधरा आश्चर्यकारक तथ्य. आपले जीवन टिकवण्यासाठी पाणी आवश्यक आहे, तरीसुद्धा अनेकदा आपण त्याचे महत्त्व दुर्लक्ष करतो. <clears throat> पाण्याशी संबंधित अनेक अद्भुत गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहिती नसतील. उदाहरणार्थ, तुम्हाला माहिती आहे का की जगातील सर्व पाणी एका गॅलनच्या भांड्यात भरले <clears throat> तर आपण प्यायला योग्य असलेले गोडे पाणी केवळ एक टेबलस्पून इतकेच असेल? आम्ही अशा पंधरा रोचक तथ्यांची यादी तयार केली आहे जी तुम्हाला नक्कीच आवडेल. पाण्याबद्दल पंधरा आश्चर्यकारक तथ्ये. एक, पाण्याचे दोन प्रकार असतात, खारे पाणी आणि गोडे पाणी. खाऱ्या पाण्यात मोठ्या प्रमाणात मीठ असते, तर गोड्या पाण्यात मिठाची मात्रा एक टक्क्यापेक्षा कमी असते. फक्त गोडे पाणी प्यायला योग्य असते. दोन, अमेरिकन नागरिक युरोपियन लोकांपेक्षा पाच पट जास्त पाणी वापरतात. तीन, नळातून थेंब थेंब वाहणाऱ्या पाण्यामुळे दररोज पंचाहत्तर लिटर पाणी वाया जाते. चार, गोठलेले पाणी म्हणजे बर्फ साध्या पाण्यापेक्षा नऊ टक्के हलके असते, म्हणूनच बर्फ पाण्यावर तरंगतो. पाच, पाणी हे पृथ्वीवरील एकमेव घटक आहे जे नैसर्गिकरित्या तीन अवस्थांमध्ये आढळते: द्रव म्हणजे पाणी, घन बर्फ आणि वायू म्हणजे स्टीम किंवा वाफ. सहा, सूर्याच्या उष्णतेमुळे दररोज अब्जावधी टन पाणी बाष्पीभवन होते. सात, ताप आल्यास भरपूर पाणी प्या, कारण ते शरीराचे तापमान नियंत्रित करण्यास मदत करते. आठ, कॅनडा देशात पृष्ठभागावरील पाण्यापेक्षा अधिक पाणी जमिनीत साठलेले आहे. नऊ, पृथ्वीवरील बहुतांश पाणी गोठलेले किंवा खारे आहे. दहा, पृथ्वीवरील एक टक्क्यापेक्षा कमी पाणी मानवाला प्यायला उपयुक्त आहे. अकरा, जगातील नव्वद टक्के पेक्षा जास्त गोड्या पाण्याचा साठा अंटार्क्टिकामध्ये आहे. बारा, पृथ्वी ही एक बंद प्रणाली आहे, त्यामुळे येथे अतिरिक्त पदार्थाची भर किंवा घट होत नाही. याचा अर्थ लाखो वर्षापूर्वी असलेले पाणी आजही अस्तित्वात आहे. तेरा, शुद्ध पाण्याला कसलाही वास किंवा चव नसते आणि त्याचा पी एच स्तर साधारणतः सात असतो.
चौदा, कॅनडामध्ये जगातील पंचवीस टक्के दलदली क्षेत्र वेटलँड्स आहे. हा जगातील सर्वात मोठा दलदलीचा प्रदेश आहे. पंधरा, आपले शरीर साठ ते सत्तर टक्के पाण्याने बनलेले असते. मेंदू पंच्याहत्तर टक्के पाणी, फुफ्फुसे जवळपास नव्वद टक्के पाणी आणि रक्त ब्याऐंशी टक्के पाण्याचे बनलेले असते. हे खूपच अद्भुत आहे, नाही का? हे स्पष्ट आहे की पाणी ही पृथ्वीवरील सर्वात मौल्यवान आणि आवश्यक संपत्ती आहे. पाणी हे फक्त जीवनाचे आधारस्तंभ नाही, तर पृथ्वीवरील सर्व सृष्टीसाठी अनमोल देणगी आहे. आपल्याकडे उपलब्ध असलेल्या मर्यादित गोड्या पाण्याचा वा योग्य वापर करणे ही आपली जबाबदारी आहे. थेंब थेंब वाचवा, भविष्यासाठी साठवा. आज आपण पाणी जपले तर उद्या पाणी आपले जीवन वाचवेल. चला, जागरूक बनूया, इतरांनाही जागरूक करूया आणि पाण्याच्या बचतीसाठी एक पाऊल पुढे टाकूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Save water, water is life. Thank you.